सावंतवाडी नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाली आहे. या ठिकाणी आपण आहोत प्रभाग क्रमांक 10मध्ये. या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी परिचित असा चेहरा दिला आहे, त्या म्हणजे आहेत सीमा मठकर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार madam, Konkan live breaking news आपलं स्वागत आहे. आपण नगराध्यक्ष उमेदवारासाठी अर्ज दाखल केला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आज तुम्ही प्रचारासाठी फिरताय, लोकांचा प्रतिसाद आपल्या नावाला कसा आहे?
नमस्कार. आता निवडणूक जाहीर झाल्यापासून खरं तर बहुतेक प्रभागात गेले, पण सावंतवाडीची जनता तशी सुज्ञ आहे, सुशिक्षित आहे. त्यामुळे माझ्या नावाला बऱ्यापैकी लोकांकडून प्रतिसाद आहे. कारण ज्या ज्या वाड्यात आम्ही फिरतो त्या त्या वाड्यात यापूर्वीचे जे कोण निवडून आले असतील, कुठल्याही मग ते पक्षाचे असोत किंवा काय, बरीचशी लोकांची कामे अजून पेंडिंग आहेत. त्यामुळे लोकांच्या बऱ्याच तक्रारी आहेत आणि आम्ही आता नवीन चेहरे घेऊन आले, त्यामुळे लोकांच्या खूप आमच्याकडून अपेक्षा आहेत. त्यामुळे प्रतिसाद चांगला आहे.
नक्कीच तुम्ही आता फिरताय शहरात, जवळपास एक राऊंड तुमचा झाला असेलच, आता दुसरा राऊंड असेल. कोणकोणत्या समस्या शहरात उणीव भासते, काय सांगा?
सर्वात प्रथम पाण्याची समस्या आहेच, परंतु लोकसंख्या म्हणजे बहुतेक जास्त असल्यामुळे पाणी पुरवठ्याचा गंभीर प्रश्न काल आम्ही
9 मध्ये 9 9 9 नंबर.
कुठे आम्ही फिरत होतो, 9 नंबरमध्ये त्यांच्या पाण्याचे प्रॉब्लेम खूप आहेत आणि त्यानंतर जाशील त्या ठिकाणी ड्रेनेज प्रॉब्लेम खूप आहेत. या अत्यंत महत्त्वाच्या लोकांच्या समस्या आहेत. ते उद्या पाहू काय होतंय ते. कारण तशी सावंतवाडी शहरात पूर्वी लोकसंख्या कमी असल्यामुळे 24 तास पाणी पुरवठा होत होता, पण आता मी 24 तास पाणी पुरवठ्याचं आश्वासन देत नाही. आमच्याने जे शक्य होईल त्याप्रमाणे आम्ही करू, पण ड्रेनेज प्रॉब्लेम खूप मोठा आहे आणि तो सोडवूच.
नक्कीच नगराध्यक्षपदासाठी बघितलं तर अन्नपूर्णा कोरगाव अपक्ष आहेत, भाजपच्या श्रद्धा राणे आहेत, त्याचसोबत साक्षी वंजारी आहे. महाविकास आघाडीतलाच एक पक्ष होता काँग्रेस, त्यांनी सुद्धा स्वबळावर लढलेत. सगळ्यांचं आव्हान तुम्ही कसं पेलणार?
नाही, ते सगळी माझी मैत्रिणी आहेत, त्यामुळे बघू आम्ही त्यांना सगळ्यांना शुभेच्छा. या विषयावर मी जास्त काही बोलू इच्छित नाही.
तुम्ही नगराध्यक्ष झाल्यावर तुमच्या मनातलं किंवा तुम्हाला वाटणार असं कोणतं काम पहिलं तुम्ही हातात घेऊन चालणार पुढे?
सावंतवाडी शहरात पहिलं आधी सफाई कर्मचाऱ्यांचा मोठा प्रश्न आहे तो एक, कारण गेले कित्येक वर्ष मी त्यांच्याशी संबंधित आहे. मी त्यांचे ते प्रश्न ऐकते आहे. पाणी प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, ड्रेनेज सिस्टीम आहे, कचऱ्याची विल्हेवाट, खूप प्रश्न आहेत, खूप प्रश्न आहेत जे कितीतरी आहेत, त्यांचा अभ्यास करायचा आहे अजून.
एक एक प्रश्न हाताळेन जसा जमेल तर. पण तो कामगारां जे कचरावाहू आपले कामगार आहेत त्यांचा तो पगाराचा आणि ह्याचा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण आपल्या घरातली ते खरं तर संपूर्ण सावंतवाडी शहराचा ओला कचरा, सुका कचरा ते जीवावर कुठल्याही वेळी वाहतात आणि आज त्यांची जी पगाराची समस्या आहे तो खरं तर आज सोडवला गेला पाहिजे होता. ही समस्याच निर्माण झाली नाही पाहिजे होती, पण ही आधी झाली. तो पहिल्या प्रश्नाला मी त्याच्या हात घालणार आहे असा माझा प्रयत्न आहे.
जनतेचा प्रतिसाद तुम्हाला चांगला मिळतोय, काय वाटतं कितीच्या लीडनी तुम्ही जिंकाल?
बघू.
विश्वास.
जनते ही मी माहेरवाशीण इथलीच असल्यामुळे आणि संपूर्ण माझी तशी प्रशासकीय कामे भरपूर आहेत आणि लोक माझ्याकडे येतात, लोक माझ्याकडे आशीर्वाद घेऊन येतात, मला सगळ्यांच्या खूप शुभेच्छा आहेत. त्यामुळे उद्या बघू, जो मला प्रतिसाद आहे तो अतिशय चांगला आहे. मतपेटीत काय पडतं बघू.
आमच्या माध्यमातून तुम्ही जनतेला काय आव्हान कराल?
आमची सुशिक्षित सावंतवाडीची जनता, मला आज तुमच्या आशीर्वादाची गरज आहे, तेवढे पाहिजे.